आता राज्यामध्ये जोपर्यंत ऑक्सिजन आणि रुग्णालयातील खाटांची मागणी एका निर्धारित मर्यादा ओलांडत नाही तोपर्यंत निर्बंध आणखी कठोर करण्याची गरज नाही, असं स्पष्ट मत आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी व्यक्त केलं. सध्या लावलेल्या निर्बंधांमुळे राज्यातील रुग्णसंख्या आटोक्यात येईल असा विश्वास टोपेंनी व्यक्त केला.
गर्दी टाळणे हाच एक महत्त्वाचा भाग आहे आणि ते गर्दी का टाळायची तर कोरोनाची संख्या दोन किंवा तीन दिवसामध्ये दुप्पट होण्याचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राला आता म्हणजे काल परवा चाळीस पंचेचाळीस हजाराच्या दरम्यान जर का दररोजची वाढ असेल तर अशा पद्धतीचे निर्बंध लावणं क्रमप्राप्त त्या ठिकाणी झालेलं होतं आणि म्हणून आता जे निर्बंध आहेत त्यातले दिवसा जमावबंदी आणि रात्री त्या ठिकाणी बिलकुल स्ट्रिक्टली नाईट कर्फ्यूज अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या बाबी झालेल्या आहेत. शाळा कॉलेजेसला पूर्णतः बंद करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. फक्त परीक्षा मात्र पूर्ण वेळेवर होणार आहेत आणि म्हणून त्याची पण नोंद पालकांनी घेण्याची गरज आहे. सगळ्याच म्हणजे मंदिरांमध्ये असो, धार्मिक सगळ्या स्थळांमध्ये असो, एका वेळी जास्त गर्दी करू नये हाच त्यामागचं स्पिरिट लक्षात घ्यावं आणि टप्प्याटप्प्याने मंदिरं बंद नाही केलेले, पण टप्प्याटप्प्याने जर आपण सामाजिक अंतर पाळून एकावेळी चाळीस पन्नासच्या वर असू नये अशी गर्दी जर केली तर मला वाटतं त्यातला काही अडचणीचा विषय असू शकत नाही. गर्दी होत असेल त्या सगळ्याच ठिकाणी आपल्याला निर्बंध आणायचे आहेत. मग त्या ठिकाणी जे काही निर्बंध लावणं शक्य असेल, जर गर्दी होत असेल तर काही तुमच्या दारूंच्या दुकानांमध्ये, वाईन शॉप्समध्ये, तर त्याही बाबतीतले शेवटी गर्दी टाळली पाहिजे असे निर्बंध आणण्याच्या दृष्टिकोनातून काहीच आपल्याला अडचण नाही.